नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण अगदी भरपूर दिवस टिकणारी अगदी छान खमंग खुसखुशीत अशी गोड पोळी म्हणजे गोड दशमी कशी तयार करायचं ते आज आपण बघणार. आज आपण अगदी योग्य पद्धत वापरून, योग्य प्रमाणबद्ध असं साहित्य वापरून अगदी भरपूर दिवस टिकणारी अगदी छान अशी गोड दशमी आज आपण ह्या व्हिडिओमध्ये त्याची रेसिपी बघणार आहोत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वात प्रथम मी आता इथे एक भांडं घेतले. या भांड्यामध्ये लगेच आपण एका कपाने संपूर्ण साहित्य हे मोजून घेणार आहोत. त्याच कपाने मी इथं एक कप बारीक किसून घेतलेला गूळ घेतला आहे. बारीक किसून घेतलेला गूळ जर आपण घेतला तर तो लवकर विरघळतो, म्हणून मी इथं अगदी बारीक असं किसून घेतलेला गुळाचा वापर करते. लगेचच त्याच कपाने आता आपण याच्यामध्ये दोन कप पाणी हे घालणार आहोत. संपूर्ण साहित्य जर तुम्ही एकाच मापाने मोजून घ्याल तर अगदी छान अशा आपल्या गोड दशम्या ह्या तयार होतात. तर दोन कप मी पाणी घातले. लगेच चमच्याच्या सहाय्याने याला व्यवस्थित आपण ढवळत पूर्णपणे हा गूळ विरघळून घ्यायचा. आता आपण याला किसून घेतलाय म्हणून आपला गूळ दोन ते तीन मिनिटाच्या आत अगदी लगेचच तो विरघळून तयार होतो. तर आपला आता पूर्णपणे गूळ हा पाण्यात छान विरघळून झालाय आणि आपलं पाणी हे गोड पाणी हे तयार झालंय. त्यानंतर लगेच साईडला गॅसवरती मी आता कढईही गरम करायला ठेवली. कढई आपली गरम झाल्यानंतर लगेचच आता हे जे गुळाचं पाणी एका चाळणीच्या सहाय्याने लगेच आपण गाळून घेऊ, जेणेकरून तो गुळातली घाण असेल ती आपण लगेच चाळणीतनं ती निघून जाईल. तर पाणीतनं चाळणीतनं पाणी हे गाळून झाले, लगेच ह्या पाण्यामध्ये आपण काही साहित्य काढणार आहोत. मी याच्यामध्ये फक्त वेलची पूड आणि एक ते दोन चमचे तीळ घालणार आहे. जर तुम्हाला जायफळचा फ्लेवर आवडत असेल तर जायफळ तुम्ही घालून घेऊ शकता किंवा सुंठ पावडरही घातलं तरी काही हरकत नाही. आपल्या आवडीनुसार आपण ह्यामध्ये ह्या वस्तू टाकून घेऊ शकतो. तर लगेच आपण याला व्यवस्थित मिक्स करून लगेच थोडीशी आता याला उकळी येऊ देऊया. तर बघू शकाल आता आपल्या पाण्याला उकळी आली आहे. त्यानंतर लगेच ज्या कपाने आपण पाणी आणि गूळ मोजून घेतलं तर त्याच कपाने याच्यामध्ये मी दीड कप आपलं रेग्युलर गव्हाचं पीठ हे टाकलंय. लय अर्धा कप आपण याच्यामध्ये ज्वारीचं पीठ हे घालतो. ज्वारीच्या पिठामुळे खूप छान अशी आपली गोड दशमी ही नरम होते आणि बरेच दिवसपर्यंत ती तशीच राहते. लय लाटण्याच्या सहाय्याने आता याला आपण व्यवस्थित पीठ हे मळून घेणार आहोत. डायरेक्ट चमच्याच्या सहाय्याने मळून घेतलं तरी काही हरकत नाही, पण अशा पद्धतीने जर मळून घ्याल तर अजिबात त्या गोठोळ्या पडत नाही. तर लगेच मी मंद गॅसवरती ही संपूर्ण प्रोसेस तयार करून घेतली आहे. त्यानंतर लगेच आपण गॅस हा बंद करून घ्यायचा, जेणेकरून तुम्ही जास्त वेळ गॅस चालू ठेवला तर हे पीठ कडक होण्याची शक्यता राहील आणि त्यामुळे ज्या आपण गोड दशम्या बनवणार आहोत त्या चिवट देखील होतील. तर लगेच मी गॅस बंद करून घेतले. त्यानंतर लगेच आपण याला पुन्हा आणखी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे अशा पद्धतीने आपलं अगदी छान मिक्स करून झाल्यानंतर लगेच जे काही आपलं लाटण्याला लागले ते व्यवस्थित आपण साफ करून घेऊ आणि त्यानंतर याच्यावरती झाकण ठेवून फक्त दोन ते तीन मिनटं जे काही गरम वाफ असेल ते आपण ह्या पिठावरती फिरून घेणार आहोत, जेणेकरून आपलं पीठ थोडंसं ते शिजून होईल. तर लगेचच मी याला व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि त्यानंतर झाकण ठेवून फक्त दोन ते तीन मिनटंच आपण याला असंच ठेवून देणार आहोत. अजिबात गॅस वगैरे चालू न ठेवता फक्त आपण गरम पिठावरती झाकण ठेवून याला वाफवून घेणार आहोत. एक ते दोन मिनिटांनंतर मी झाकण ठेवून लगेच आपण आता ज्या भांड्यामध्ये आपण कणिक मळून घेत असतो त्या भांड्यामध्ये हे संपूर्ण मिश्रण आपण लगेचच काढून घेऊया. हे आता संपूर्ण मिश्रण आपलं काढून झाल्यानंतर लगेच हलकंसं आपण चमच्याच्या सहाय्याने याला व्यवस्थित मिक्स करण्याचा प्रयत्न करू. आता ते जास्ती गरम असल्यामुळे डायरेक्ट आपण हात लावला तर आपल्या हात भाजण्याची शक्यता राहील, म्हणून हलकंसं गार करण्यासाठी मी चमच्याच्या सहाय्याने याला व्यवस्थित असं मिक्स करून घेते. हे थोडंसं हलकंसं गार झाल्यानंतर लगेच आपण हाताला तूप हात तूप किंवा तेल लावून आपण आता चोळून घेणार आहोत, जेणेकरून आपल्या हाताला चटके बसणार नाही आणि ते पीठ देखील आपल्या हाताला चिपकणार नाही. आणि अशाच पद्धतीने आपण आता अगदी छान मऊ अशी कणिक ही मळून घेणार आहोत. जर आपली कणिक ही अगदी सैलसर आपल्याला वाटत असेल तर त्यावेळेस आपण थोडंसं गव्हाचं पीठ घालून ती कणिक मळून घेतली तरी काही हरकत नाही. आणि कधीतरी जर आपलं कणिक हे जास्ती घट्टसर आपल्याला वाटत असेल तर त्यावेळेस थोडासा पाण्याचा हात लावून ते कणिक मळून घ्या. अशा पद्धतीने अगदी छान मऊसूत कणिक ही मळून घ्यायची. अगदी परफेक्ट अशी आपली कणिक ही मळून तयार झाली आहे. त्यानंतर लगेच आता आपण याच्या दशमी तयार करायला घेणार आहोत. त्यासाठी मी इथे मध्यम आकाराचा गोळा घेतला आहे. आता आपल्याला लहान मोठी कशी दशमी तयार करायची त्यानुसार आपण गोळा घेऊन याची दशमी तयार करून घ्यायची. लगेच मी अगदी थोडंसं पीठ हे लावून घेतले आणि आता छोटीशी पुरी लाटून लगेच याला तुपाच्या सहाय्याने आपण अशा पद्धतीने जशी आपण नेहमी पोळी तयार करतो तशीच याची आता पोळीही तयार करून घेणार आहोत. बरेचसे जण असं पूळ तयार न करता डायरेक्ट देखील लाटून घेत असतात, लाटून घेतात. जर तुम्हाला तशी आवडत असेल तर तशीही करून घेतली तरी काही हरकत नाही. जर आपण अशा पद्धतीने केले तर अगदी भरपूर अशी पूळ पडलेली छान दशमी तयार होते. अगदी खाताना मऊ ती लागते आणि अगदी छान ती तयार होते. बरेच दिवसपर्यंत ती तशीच मऊ ती राहते. नक्की तुम्ही या पद्धतीने तयार करून बघा. जर आपल्याकडे ज्वारीचं पीठ नसेल तर ज्वारीच्या पिठाच्या जागेवरती थोडंसं बाजरीच्या पिठाचा वापर केला तरी काही हरकत नाही आणि बाजरीचं पीठही नसेल तर डाळीच्या पिठाचा वापर केला ना तरी काही हरकत नाही. फक्त डाळीच्या पिठाचा वापर करताना अगदी थोडं कमी प्रमाणात त्याचा वापर करा. तर मी एकसारखी अगदी छान अशी पातळ पोळीही तयार करून घेतली, दशमीही तयार करून घेतली. जर आपल्याला जास्तीच मऊ आवडत असेल तर थोडी जाडसर ठेवली तरी काही हरकत नाही. लई साईडला गॅसवरती आपण तवा हा गरम करून घेतलाय. तव्याला लगेच आपण तूप हे लावून अगदी छान खमंग अशी पोळीही भाजून घेणार आहोत. तुपाच्या जागेवरती बटर किंवा लोणी, बरेचसे जण गोड पुरी म्हणजे दशमी करताना लोणीचा वापर करता. अप्रतिम अशी आपली ती लोणीही लागते. लोणीची जी आपला पोळी असते ती अप्रतिम अशी लागते. आता माझ्याकडे लोणी नसल्यामुळे मी इथं तुपाचा वापर करून अगदी छान दोघी साईडने आपण आता ही खमंग अशी भाजून घेऊया. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला ते मिळेल. तर मी आता अगदी भरपूर असं तूप लावून दोघीही साईड अगदी छान असे आपण भाजून घेऊया. जर आपल्याला अगदी जास्ती आणखी खमंग, बरेचसे जणांना अशी थोडीशी क्रिस्पी अशी ती जर तुम्हाला गोड पोळी पोळी आवडत असेल तर मंद गॅसवरती थोडं जास्ती वेळ दोघी साईडने तुम्ही भाजून घ्या. अगदी छान अशी खमंग आपली पोळी ही तयार होते. मी आता घरात आपल्या जर आजी-बाबा असतील किंवा लहान मुलं असतील तर त्यांना अगदी नरम अशी गोड पोळी पोळी ही आवडते, म्हणून मी आता आमच्या घरात लहान मुलं असल्यामुळे अगदी नरम अशी तयार करते. म्हणून जर म्हणून मी अगदी नरम अशी तयार करते. जर आपल्याला आवडत नसेल नरम आणि अगदी जास्तीत दिवस टिकवायचे असतील तर तुम्ही मंद गॅसवरती अगदी छान खमंग अशी दोघी साईड एकसारखी पलटत अशी तिला शेकून घ्या. अगदी परफेक्ट अशी आपली गोड पो पोळी म्हणजे गोड दशमी ही तयार झाली. तर बघू शकाल अगदी छान परफेक्ट अशा आपल्या भरपूर अशा दीड कप पिठामध्ये म्हणजे दोघी मिळून दोन कप पिठामध्ये कमीत कमी दहा ते बारा एवढ्या आपल्या गोड दशम्या ह्या तयार झाल्या आहे. टिकायला अगदी भरपूर दिवस टिकतात आणि खायला देखील अप्रतिम अशी चवीची आपली गोड दशमी ही तयार आहे.